नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, रुक्मिणीच्या राज्यामध्ये रुक्मिणीचा विवाह शिशुपालासोबत रचण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व विधी तयारी चालू होत्या. लग्न मंडपी शिशुपाल, त्याचे मित्र, त्याचे वडील इत्यादी मंडळी सर्वजण उपस्थितीत होते. त्याचबरोबर आपण श्रीकृष्णाला सहजरित्या कसे हरू शकतो याचा विचार देखील करत होते. एका बाजूला रुक्मिणी श्रीकृष्णाची वाट पाहत संचित नजरेने रस्त्याकडे नजरा लावून बसलेली होती. कधी श्रीकृष्ण येतील आणि आपल्याला पळवून नेतील याची वाट पाहत होती. इतक्यात रुक्मिणीला विश्वासू ब्राह्मण दिसला. ब्राह्मणाच्या चेहऱ्यावर असलेला प्रचंड कमालीचा आत्मविश्वास पाहून रुक्मिणीला धीर आला. रुक्मिणीला आता भविष्य जे काही घडणार आहे याची कल्पना देखील आली होती. म्हणूनच अगदी मोठ्या धीराने रुक्मिणी आता अंबिका पूजनासाठी सभा मंडपामध्ये जाण्यास निघाली. सभा मंडपामध्ये जाण्याआधी रुक्मिणीने माता अंबिका मातेचे दर्शन घेतले आणि ती म्हणाली, हे अंबिका माते, मला पती म्हणून श्रीकृष्णच लाभू दे, यासाठी मी तुला विनवणी करीत आहे. जन्मोजन्मी मला पती म्हणून श्रीकृष्ण यांची पत्नी लाभण्याचा अहोभाग्य प्राप्त होऊ दे. मी तुला वारंवार विनवणी करते, प्रार्थना करते, माझी प्रार्थना तू स्वीकार कर. अंबिका मातेची खणानारळाने ओटी भरल्यानंतर रुक्मिणी आता सभा मंडपाकडे वाटचाल करू लागली होती. तितक्यात तिने आपल्या सखीचा हात धरला. रुक्मिणीचे सुंदर मोहक मोहिनी रूप पाहून सगळेजण आश्चर्यचकित झाले. तिथे उपस्थित असलेल्या सर्वांच्या हातातील अस्त्रशस्त्र गळून पडले. त्या क्षणी श्रीकृष्ण देखील तिथे आला आणि कोणत्याही परिस्थितीचा विचार न करता श्रीकृष्णाने रुक्मिणीचा हात पकडून आपल्या अश्वरथामध्ये बसवले आणि श्रीकृष्णाने रुक्मिणीला पळवून नेले. हे पाहूनच जरासंध ओरडला. त्याने तिथे उपस्थित असलेल्या सेवकांना सावधान केलं आणि म्हणाला, हे तुम्ही काय करत आहात? श्रीकृष्ण रुक्मिणीला पळवून नेतोय आणि तुम्ही शुंभासारखे इथे उभे आहात. यानंतर सगळेजण श्रीकृष्णाचा पाठलाग करू लागले. परिस्थिती बिघडली आणि घनघोर युद्ध झाले. सगळीकडे अस्त्र शस्त्र आणि मृतांचा ढिगारा पडलेला होता.
सगळीकडे मृत शांतता पसरलेली होती. घनघोर युद्ध चालूच होते. आता रुक्मिणीचा भाऊ रक्मी अस्वस्थ झाला होता. त्याने श्रीकृष्णावर हल्ला करण्याचे ठरवले आणि तो श्रीकृष्णावर चालून देखील आला. अशा वेळी श्रीकृष्णाने अगदी हुशारीने रक्मीचा पराभव केला आणि त्याचे केस अगदी विचित्र पद्धतीने भादरले आणि त्याला पराभूत करून त्याच्या राज्यामध्ये परत पाठवले.
शेवटी रुक्मिणीच्या भावाला देखील श्रीकृष्णासमोर गुडघे टेकावेच लागले. त्यानंतर श्रीकृष्ण यांचा विवाह रुक्मिणीसोबत झाला. अनेकांनी ही जोडी पाहून शुभाशीर्वाद देखील दिले. या दिव्य विवाह सोहळ्यामध्ये श्रीकृष्ण आणि माता रुक्मिणी खूपच सुंदर दिसत होते. या विवाहाला धृतराष्ट्र, पांडव आदी मंडळी उपस्थित होती. अशा प्रकारे आजही विदर्भामध्ये झालेल्या रुक्मिणी पांडुरंग यांच्या स्वयंवराच्या अनेक कथा सांगितल्या जातात. या विठ्ठल रुक्मिणी स्वयंवर रचित कथा आजही भक्त अगदी आनंदाने गातात. ज्या महिलेचे लग्न जमत नाही त्या महिलेने जर रुक्मिणी स्वयंवर पठण केले तर त्या महिलेस इच्छित वर मिळतो अशी आख्यायिका आहे. आणि असा आशीर्वाद स्वतः रुक्मिणी मातेने एका भक्ताला दिला होता असे मानले जाते. विठ्ठलाची मूर्ती स्वयंभू मूर्ती आहे. विठ्ठलाच्या शरीरावर वेगवेगळ्या खुणा, चिन्ह, प्रतीके आहेत. तर या सर्व चिन्हांचा नेमका अर्थ काय? या सर्वांचा मानवी जीवनाशी असलेला संबंध काय? मानवी जीवनाला पूर्णत्वास नेणाऱ्या या खुणा आपल्याला काय शिकवतात? या सर्व गोष्टींची माहिती आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायची असेल तर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. आणि हा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.